झाली ती, मला काय माहित, बरं झालं. 10 मिनिटात तर घरी जातो.
होय, टिक्का लावू का?
हो.
बाईले?
एसटी उशीर आली. कसं?
काय ग सखी?
ये ग प्रिया, या हो. अश्विनी ये ना. कुठे गेले हो? या राठोड बाई.
तिले जाऊ दे ना आपल्या बाईले, सामकी याडीले.
नाही हो, टिक्के लावा.
भजा हो, भजा.
टिक्के लावा ना.
अरे नाही, ये ना रे.
ते पहिलेच गेला ना.
येत नाही तू? बर, बर.
त्याचं पहिलं झालेलं.
ज्ञानू, ये ना इकडून.
आता पैसे नाही लावत, हा, टिक्का आता. आता पैसे कुठे ठेवते? ठेवते आता पैसे.
या बरं राठोड बाई. रेखा नाही आली का?
सावी, आमची सावी.
सोनू, रेखाले आवाज दे हो. रेखाले.
ए, वीरू, इकडे.
आई, इकडे, इकडे व्हा, इकडे व्हा.
चला या.
दोघं इकडे या बाहेर.
दोघंही बाहेर या. चला, चला.
बाहेर खेळणं.
आई, लावलं का टिक्का? बाहेर, बाहेर.
आता नाईट ड्युटी आहे.
तुझ्या घरी, तुझ्या घरी जा जरा.
आता नाईट ड्युटी आहे अनु.
अनुचा डोळा तर उघडत नाही.
ए, ए, अनु, एक मिनिट थांब, इथे तुला टिक्का लावेपर्यंत. थांब रे.
ये तू, जाय रे अनु, जाय.
थांब, थांब, थांब. इकडे बघ.
नाही हो, माझ्या घरी बाहेर.
इथे सांगायले बाप कोणीच नाही ना.
हे पिल्लू आलं.
सगळ्या मायाच आहेत.
हे पिल्लू आलं तर ना, त्याने बिचारे नसनस नका करू. भजाले.
त्याच्या हिस्साचा लाड लय घेतला त्यानं करून. हो, एकटाच.
तेव्हा एकटाच होता स्पेशल ते.
हे घे.
आता तरी तीन याच्यात विभाजन होऊन राहिलं.
त्याने एकट्यानंच लाड करून घेतला.
हो ना.
तेव्हा जय जय सुरू. सखी.
कोण आलं आपल्या घरी?
ए.
बेबी.
बेबी म्हण, बेबी.
तिले हिरस येते बरं घेतले.
शकील ना?
हो.
सोनू ये ना.
घेतलं की हिरस येते.
या बाई, या निघून.
दिले फक्त ठेवाले.
बरं झालं ना आता ते नानीजवळ देतच असते.
दिले काय माहित बिचारा पण.
आणि तर काहीच नाही आणलं.
अहो, ह्या पोरीच्या व्हायचं सखीचे.
अहो, हिने दिले. हा, हिला कोण दिले असेल?
ते गाडीत दिसले मला. मीच ठेवले होते ते कधीतरी, त्याला ते हळद लागलेली आहे. त्या गणपतीचा हारही नाही आहे हो आणि त्याचा रुमालही नाही दिसला.
हो, तोंडात बुटका.
सगळं आहे, टेन्शन नको.
हार हार लय इथून.
ते अशी हे दिसली पाहिजे ना अशी
शेगावरून.
याच्यात नाही फोटो नॅनो इथं हो दिसली पाहिजे.
नाही, आता तू हे केला ना म्हणून ते हे केलं.
कोणी राहिलं का? राहिलं का बाई? लावा बाई टीका, या इथे.
हे गणपती मूर्ती अशी कुठंच भेटत नाही.
घराची वीट घराची वीट.
कारण म्हटलं होतं पहिले मूर्तच होती.
नाही, नॅनो इकडून ये, दोघी आजी नाही तर निघायला पाहिजे. हा, इकडे हो याच्या.
हे घ्या.
दिवा आहे ना?
हे घ्या.
तिला जिलेबी कोणीच खाऊ घातलं नाही का? नाही आणली का नाही एखादी?
आहे ना, आहे ना त्याच्यात.
शुगर आहे सध्या.
ते याची होय ना, उपासाची आहे, उपासाची आहे बाई.
पुढच्या वर्षी सखी सारखी झाली का तेच काय ते कोण आले?
इले.
नाही का बरं?
कोण राहिलं? कोणीच नाही आता.
झालं का सगळे?
सर्व झाले.
काय केलं?
सखी सखी म्हणजे असं.
बहिणी, या तुम्हीच.
एक मिनिट थांबा हो रश्मी ताई.
नाही बा, आतमध्ये कोणी एवढं डेकोरेशन केलं. तुम्ही व्हा जरासं बसा वाटल्यास नाही.
ऐक ते घे.
काय हे काढू?
नाही, ते प्लेट.
पण एवढं डेकोरेशन आम्ही तुमच्यासाठी केलं.
धरा हे हे घेऊ बाई.
थांब थांब थांब, एक मिनिट. मला बाहेर जाऊ.
थांब, कोणी नाही घ्या. थांब, सुखी सुखी आपली सगळी
मी घराला धरू लागतो.
जा बाबा. जा. बाबा जाऊ. ये. इथेच आहे गाडीत ते जरा. एक मिनिट.
मामी. मामी, ओ मामी, मामी, लवकर या, लवकर या. हे ब्लर निघाला का बाहेर? ब्लर येते का?
देवापाशी पाहायला होतं ना.
हे हो बाई.
येऊ.
थांबा.
चालू नाही.
तसंच आहे तो कॅमेरा.
तूच का नाही?
तिकडे पाहिलं का?
9 मीटरचं सीझर आहे, 9 मीटर. मग तुम्ही काय
मुळात असते ते.
काय केले?
नाही, जाय आता, ये. बोला, गाडीतलं सामान काढ.
अरे अरे, इकडे.
धनू, जिलेबीचा डब्बा, डब्बाच नाहीये. तिला बोला ना, कोणी एक बी नाही येऊन राहिलं बाहेरचं.
बस झालं.
हो.
जय विठ्ठला पांडुरंगा रेणुका माता गजानना ओम भोले श्री शिवाय.
त्यांचे डोळे उघडले. सावी झोपीत येते ते.
चला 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 चला.
टाक पाय.
अहो, इकडून येणार चाललीच नाही ती तिथून.
त्याच्यातून जाय हा.
ये ये, मोड टाक.
हा. जा, जा, जा. जाय देवाजवळ, जाय देवाजवळ.
जय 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 कर, जय जय कर, जय जय. हा चल बाईन, तू जय जय कर.
जय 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 कर.
हा, हे घे, हे घे, सावीला घे हा.
बेबी घे. बेबी.
चल, बेबी घे हा. हा हा, चल हा हो.
पागे पागे बेबीची. पटकन.
पागे हिचा पागे.
पटकन.
एक पटकन पाग घेऊन घे.
पागे.
हं. ते माझं
तिच्या हातातलं.
हा, घे.
बेबी बेबी बेबी.
कुठे आहे बेबी?
सगळी बेबी बघ, हे बेबी.
इलेच पाहिजे ते की झाड ना, चल झाड पटकन.